लाईट आहे ना? चलो ठीक आहे, चला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, बरोबर नाही का? तुम्ही पण लवकर त्याला काय म्हणतात एमपीएससी मधनं काय पोस्ट काढून लवकर काय व्हाव स्वातंत्र्य आहे नाही का? आणि पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला झेंडा वंदनाचा वंदनाच्या कार्यक्रमामध्ये तुमचा सहभाग असावा आणि मला तुम्ही तिकडून काय पाठवायचा, फोटो पाठवायचा की बघा सर, आहे नाही का? त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कळली इथपर्यंत? चला दोन मिनिटात फक्त ऑफलाईन ऑनलाईनच्या पोरांना एक ऑफर सांगतो, लगेच पुढे जातो. चला बघा, ऑनलाईन आपण एक ऑफर चालू केलेली आहे, ती कशा संदर्भात आहे मेनली, तर जे लोक दोन हजार पंचवीस म्हणजे युपीएससी दोन हजार पंचवीस किंवा राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह दोन हजार पंचवीस ची तयारी करत आहे, बरोबर? तर त्या दृष्टिकोनातून कालच आयोगानं पेपर पॅटर्न पण प्रसिद्ध केला, त्यामुळे आता तुम्हाला लिखाणाला काय झालं, एक सोपी झालं थोडं, किंवा शब्द मर्यादा काय असेल, प्रश्नाचं हे काय असेल, तर त्याची बरेच लोक वाट पण पाहत होते. आता बघा, त्या दृष्टिकोनातून आपण ही एक ऑफर आहे आणि सोबत कंबाईनच्या दृष्टिकोनातून ही आपली रेग्युलर आहे, ही नंतर सांगतो. पहिल्यांदा ही बघा, आपण सुरुवातीला यामध्ये जीएस थ्री मध्ये इकॉनॉमिक्स घटक, संपूर्ण जीएस फोर म्हणजे इथिक्स आणि ज्याचा वैकल्पिक विषय हा पी एस I R आहे, बरोबर? अशा तीन ऑनलाईन बॅचेस सध्या आपण लॉन्च केलेले आहे, ज्यामध्ये इथिक्स ही बॅच पूर्ण आपली झालेली आहे, कारण ऑलरेडी मी इथिक्सची बॅच घेतलेली आहे, नोट्स पण त्याच्या मराठीमध्ये पूर्ण रेडी आहे आणि जेवढे आयोगाचे प्रश्न आहे ते सगळे मी सॉल्व्ह करून घेतलेले आहे. त्यामध्ये जीएस थ्रीची बॅच जी आहे इकॉनॉमिक्सची ती आता चालू आहे आणि तुम्हाला माहित असेल आपल्या सगळ्या बॅचेस या हायब्रिड बॅचेस असतात, म्हणजे ऑफलाईन बॅचमध्ये जे मी वाक्य ना वाक्य बोलतो त्यात कुठेही एडिट न करता सरळ ती ऑनलाईन बॅच येते, बरोबर नाही का? याच्यामुळे फायदा काय होतो माहितीये का, रेकॉर्डेड बॅचमध्ये फक्त पीपीटी वाचनाचा कार्यक्रम होतो असं मला वाटते, पण जर हायब्रिड बॅच असेल तर खरी कन्सेप्ट इथं क्लिअर होते. म्हणून तुम्हाला माझं सजेशन राहील, कंबाईन करा, राज्यसेवा करा, युपीएससी करा, ऑनलाईन करत असताना ती हायब्रिड बॅच करा. हायब्रिडचा अर्थ कळतो, जी ऑफलाईन बॅच एज्युकेटर क्लासमध्ये शिकवतो ती बॅच असली पाहिजे, कारण ती ऑफलाईन ऑफलाईन आहे, शेवटी त्यात कुठेच दुमत नाही आहे. पण तेच जर तुम्हाला कंटेंट ऑनलाईन मिळत असेल तर मला असं वाटते तिथं कन्सेप्ट होते. त्यामुळे कोणत्याही विषयाची बॅच करत असताना हायब्रिडच करा. चला कळलं? त्या तीन बॅचेस आपण लॉन्च केलेल्या आहे आणि यामध्ये ट्वेंटी पर्सेंट हे तुम्हाला आज ऑफ मिळेल, बरोबर? म्हणजे आजचा अर्थ दोन तीन दिवस मिळेल, आरामात काय नाव घेऊ नका. इकॉनॉमी, इथिक्स आणि P S I R. P S I R ज्याचा वैकल्पिक विषय आहे त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहित असेल. पी एस I R घेतलं तर लगेच तुला जीएस टू कव्हर होतो आणि आपण पी एस आय आरच्या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण जीएस टू हा कव्हर करून देणार आहोत. ऑलरेडी पॉलिटी कव्हर होतेच, I R cover होतेच पी एस I R मध्ये. जो सोशल जस्टिसचा पार्ट आहे तो पण आपण तुम्हाला या पी एस I आरच्या बॅचमध्ये देणार आहोत. म्हणजे काय होईल, पाचशे मार्काचं पी एस I R आणि अडीचशे मार्काचा पेपर म्हणजे साडेसातशे मार्क. आणि जर माहीत असेल की नसेल, इथिक्स म्हणजे जे थिंकर आहे ते जवळपास पी एस I R मधलेच आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो पी एस I R जरी घेतला नाही, सोशलॉजी, जॉग्राफी, लिटरेचर कोणताही विषय घेतला तरी पी एस I आरची थिंकर करावेच लागतात. या दृष्टिकोनातून असा आठशे साडेआठशे मार्क हा विषय कव्हर करतो. ऑलरेडी कसा घ्यावा याबद्दल मी बोललेलो आहे, तेव्हा ट्वेंटी पर्सेंट he of असेल आणि कोड वापरायचा आहे तुम्हाला, दिल्या की कुठं काय करे कोड वापरायचा आहे तुम्हाला, हा A B H I twenty. विषय कळले इथपर्यंत? हा कोड तुम्हाला वापरायचा आहे. ऑटोमॅटिक हे काय होईल, डिस्क्लोज होईल. <coughs> खाली लिंक दिली आहे, ते ऍप डाउनलोड करून घ्या आरामात. त्यामध्ये राज्यसेवा सेक्शनमध्ये जा, तिथं तुम्हाला सगळ्या बॅचेस या उपलब्ध होऊन जातील. ठीक आहे. त्यानंतर सेकंड बघा, ही आपली कंबाईनसाठीची ही ऑफर आहे, ज्यामध्ये आपण तुम्हाला माहित असेल इको सोबत म्हणजे इको पॉलिटी आणि इको पॉलिटी अशा तीन बॅचेस आपल्या आहे. तुम्ही कोणतीही बॅच घेतली त्यामध्ये पंधरा टक्के, इथं पंधरा नाही लक्षात ठेवायचं, इथं तुम्हाला वीस टक्के अगेन ऑफ मिळेल, बरोबर. आणि कोड तुम्हाला अगेन काय वापरायचा आहे, ए बी एच आय, बरोबर, काय ट्वेंटी हा कोड तुम्हाला वापरायचा आहे. म्हणजे चालू घडामोडी बॅच ही बॅच आहे, चालू घडामोडी असं नाही सगळं म्हणजे पूर्ण दिनविशेष, निधन, पुरस्कार सगळं असं पंधरा मार्कासाठी आपण डील केलेलं आहे. त्यामुळे थातूर मातूर नाही आहे. सोबत पंधरा वीस टक्के ऑफ, बरोबर. आणि कोड वापरायचा आहे अभि टेन. त्यामुळे ही एक चांगली संधी आहे आणि ज्याचा अभ्यास झाला असेल त्या पैकीच्या पैकी सिरीज पण बघू शकता. ठीक आहे. तिसरं बघा, ऑगस्ट महिन्याचं टू the point हे सर्वांना मोफत आहे. आपल्या खालच्या टेलिग्रामवर लिंक दिलेली आहे, तिथं बघून घ्या. जवळपास एकशे बासष्ट पेजेसचं ओके हे आपलं मासिक आहे. याचं वैशिष्ट्य काय, जर तुम्ही डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत आहे दोन हजार पंचवीस साठी तर इंग्रजी न्यूजपेपरला मराठीमध्ये कन्वर्ट करून सोबत माझे काही इनपुट देऊन ओके हे बनवण्यात आलेलं आहे. कोरली हे आन्सर रायटिंगसाठी आहे. जानेवारीपासनं आपण प्रसिद्ध करतो आणि बेसिकली याचा प्रमुख उद्देश हाच आहे की इंग्रजी माध्यमाचं मराठीमध्ये त्याच दर्जेदार हे साहित्य उपलब्ध व्हावं. त्यामुळे हे फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही बघून घ्या, बाकी तुम्हाला कळेलच की हे कशा प्रकारचं आहे तर. ठीक आहे. बाकी तर मला असं वाटते हे तर सांगितलेलं आहे. त्यामुळे या ऑफरचा तुम्ही नक्की लाभ घ्या. एक शेवटला प्रश्न तुमचा असेल की सर आन्सर रायटिंग कसं करू, उत्तर लेखन कसं होणार यामध्ये, उत्तर लेखन कसं होणार मी तुम्हाला सांगतो.
जसं एक सेगमेंट, या बघा याच्यामध्येच म्हणजे उत्तर मी लिहून दिलेले आहे आणि जेवढे युपीएससीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर आहेत ते टॉपिक संपला की मी घेतो आणि लिहून पण देतो. ठीक आहे. आता तुम्ही मला लिहून कसं पाठवणार? जसा टॉपिक संपला, उदाहरणार्थ मी समजा जीएसचा आपण सेगमेंट बद्दल बोलू, जसं आपण इकॉनॉमिकचे पाच सेगमेंट केलेले आहे, एक सेगमेंट संपला त्यावर एक टेस्ट होईल फुल, ती अपलोड होईल, तुम्ही लिहायचं आणि अकाउंटवर तुम्ही रिअपलोड करायचं. कसं अपलोड करायचं, काय करायचं हे बॅचमध्ये गेल्यानंतर बरोबर तुम्हाला समजते. काय एक सेगमेंट झाल्यानंतर पाच सेगमेंटचा एक इकॉनॉमी आहे, बरोबर. त्यानंतर इथिक्सला सेम तसं हा दोन सेगमेंट म्हणून तयार होतो आणि पी एस I R चार म्हणून तयार होतो, बरोबर. हे तुम्ही मला पाठवणारे आहे, पण दर वीक मध्ये एक टेस्ट होईल, ती टेस्ट झाली ओके, तुम्ही लिहायचं, मी लिहून देणार आणि तुम्ही दोघाला मॅच करणार. हे झालं डेली म्हणजे वीकली टेस्टचं. आणि सेगमेंट संपला त्यानंतर तुम्ही मला लिहून पाठवायचं, ओके. आणि सोबत यामध्ये पंधरा दिवसातून एक दिवस आपण झूम कॉल घेणार, ज्यामध्ये मी डिस्क्रिप्टिव्ह बद्दल बोलतो फक्त, ज्यामध्ये जर काही डाऊट असेल तर वन टू वन तुम्ही त्याला काय म्हणतात की मला हे विचारू शकता, कारण याच्यामध्ये तुम्हाला माहित असेल की थोडं रायटिंग प्रॅक्टिस हा याचा आत्मा आहे किंवा कोर पार्ट आहे. ठीक आहे. बॅचच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळून जाईल की झूम मीटिंग केव्हा होईल किंवा लिखाण कसं करायचं, काय कसं करायचं, यात कुठंच दुमत नाही. ठीक आहे इथपर्यंत. तर या तऱ्हेनं या ऑफरचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ठीक आहे, ओके, चलो, thank you.